नमस्कार, मी राजश्री. तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. आजची दिवसाची सुरुवातच किचनमधून झाली आहे आणि आज आमची ते आहे संत भोजन. आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, त्यानिमित्त आम्ही देत असतो संत भोजन. आणि गावामध्ये पण जेवण असतं, पण आम्ही महाराज लोकांना घरी जेवण देतो. तर आम्हाला संत भोजनासाठीचा स्वयंपाक पण बनवायचा आहे आणि आजचा आमचा दिवस कसा जातो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला बघू दीदी काय करताय. काय करताय हो?
पनीर कापते.
आज आमची इथे होणार आहे मस्त अशी पनीर भाजी आणि इथे कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर पण निसायची आहे. कोथिंबीर निसून घेते मी आता. आता संध्याकाळी सर्व भाज्या बनवण्यासाठी त्याच्यासाठी कोथिंबीर तर लागेलच ना, मग आम्ही आता कोथिंबीर निसून ठेवतो सर्व. एक एक काम करत राहतो म्हणजे काम पटापटा होत राहील. आणि मी आता बनवते मस्त असं निंबू सरबत बनवून ठेवते. उन्हाळा चालू आहे मग सरबतच योग्य राहील. दीदीचं चालू आहे इथं काय ठेवलंय, तेल ठेवलंय का?
हा, तेल ठेवलंय आता, पनीर तळून घेऊ.
इथं फ्लावर चिरताय. पेस्ट बनवण्यासाठी कांदा चिरायचं काम चालू आहे.
पापड तळते आता मी.
आता पनीर तळून झालंय. दीदीचं पनीर भाजीसाठी चालू आहे कांदा परतायचं काम. आणि इथे बटाटे पण उकडून झाले. आम्हाला मिक्स भाजी करायची आहे.
तेलामध्ये परतून घेऊ ते पण.
जोरात बोल, जोरात बोल जोरात.
चालू आहे आता आमची पनीरची भाजी. तेल टाकून तेजपानं टाकले आणि त्यानंतर कढीपत्ता पण टाकलाय आणि ते मिक्स भाजीचं पण चिरून ठेवलंय सर्व.
काय पनीर मध्ये मटर नव्हतं टाकले.
मटर टाकायचे ना, द्या. बरं झालं, बरं झालं लक्षात नाही राहिलं.
तुझ्या टायमाला बोललो काढून ठेवायचे ना, आणि काढून ठेवायचे आणि हे करायचे, काय म्हणताय, थोडं परतून घ्यायचे पाण्यात, पण थोडं नॉर्मल पाण्यात टाकून आणि काय करून घ्यायचे.
बरं झालं लक्षात. कोणते फ्रीजर आहे का?
फ्रोझन
फ्रोझन
फ्रोझन पनीर आहे
मटर आहे.
हे, मटर चाकू घे ना. एक कडे ठेव आणि त्याच्यात पाणी टाक.
जिऱ्यान ते टाकून घेऊ आपण.
थोडं लेट टाकायचं.
मोहरी टाकून घेऊ.
तेल टाकलं ना थोडं.
पेस्ट टाकू आता.
इथं कांदे आणि टमाट्याची पेस्ट बनवली, ती पण टाकली. पेस्ट चांगली परतून घेऊ आता. गॅस फुल कर,
तर
हे असे का बरं टाकले मटर याच्यात?
थोडीशी उकडून घ्यायची.
ते वास मारतं म्हणून करायचं का तसं?
हम्म.
ग्रेव्हीला तेल कमी होईल काय?
टाकून अजून परतली का
थोडं तेल.
पुऱ्या कुठे? चला हे बघा, पुऱ्या करून आले आत्या त्या आणि आता मी त्यांना सरबत देते. सरबत करून ठेवलं होतं, आत्ते सरबत देते. दीदी इथं टाकताय भाजीमध्ये कोणता मसाला आहे? मटर पनीर मिक्स आणि तिकडं पनीर मसाला आहे, ते सर्व टाकून घेणार आत्या.
मटर पनीर मस्त.
हे बघा मसाले टाकून मस्त असं मिक्स करते ग्रेव्हीमध्ये. काहींना दिला सरबत, आता काहींना चहा करायचा आहे, आता चहा पण करते मी. मसाला टाकून चांगलं मिक्स झालंय, आता त्यामध्ये पनीर टाकते, परत मिक्स करून.
सिया खाती इकडं पुरी. काय खाती ग?
बाय कर, बाय कर मग मला. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय.
बाय बाय कर मला.
कर बाय कर मग.
बाय. कोण आहे का? आत्तू आहे का?
चल बाई.
आत्तू आहे
जा तू, जा जा ना तू. चला. जा. नाही नाही यायचं.
नाही?
आजीच लागते, आजीच जास्त अंगावर.
हां
माझ्यात येत नव्हती, आता यायला लागली ती. हा ना. ए टाकून. नाही तर आता लहानपणी पहिले तिच्याच करायची.
द्या. आणि मटर पण टाकतोय.
हा ना. मी जशी घेऊन येते ना, ती खाते ती पटकन. हा, सारं आणि एवढं मोजकं.
मीठ टाकून घेतोय आता.
मग मग होते आले चालेल.
चहा पण उकळला, आता चहा देते मी. आणि टाकून घेतोय.
आणि काही बाई मग तेच आता मग.
मस्त अशी आमची पनीर भाजी बनवून तयार आहे. आता आम्हाला बनवायची आहे मिक्स भाजी. भाज्या तेलामध्ये परतून घेतोय आता आम्ही. तेल टाकतोय. तेल टाकू राहिले. थोडंसं अजून तेल टाकून घेतलं. मस्त अशी मिक्स भाजी बनवून तयार आहे. आणि इथे देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. सर्व भाज्या बनवून झाल्या आता. आता महाराज लोकांची वाट बघतोय कधी येतं ते. गावामध्ये चालू आहे कीर्तन. कीर्तन संपलं की ते येतीलच. अशी पनीर भाजी, मिक्स भाजी. तर भजे काढायचे बाकी अजून, ते आले का मग गरम गरम भजे पण काढायचे. इथे सॅलेड, काकडी आणि गाजर कापून ठेवलंय. पोळ्या पण झाल्या. ते चालू आहे आता भजे काढायचं काम. वाट्या मोकळ्या करते श्रीखंड्याला. आणि इथे एक ग्लास भरून ठेवते मी आता.
द्या त्यांना उसळ.
आता आम्ही सर्व ताटं तयार करून घेतोय. इथे श्रीखंड्याचे वाटे पण भरून ठेवले.
भजी घेऊ का काढून मी तर सगळे?
हा घ्या काढून, रिकाम परत टाइमपास होईल.
हे ठेवू का फ्रीजमध्ये आता?
हम्म. फ्रीज मध्ये जागा आहे ना?
हां. बघा आता आमचा संत भोजनाचा मेनू. मस्त अशी पनीर भाजी, मिक्स व्हेज, श्रीखंड, पोळ्या, भजे, पापड, भात, लाडू आणि सॅलेड. आणि मस्त असं संत भोजन चालू आहे आता इकडे. त्यानंतर महाराज लोकांचे जेवण झाले आणि माझ्या मिस्टरांनी सर्व महाराज लोकांचा सत्कार वगैरे केला आणि असंच आमचा आजचा दिवस मस्त असा आणि आनंदाचा गेला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा.